साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्याचे युवा नेते आणि मुळा एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष उदयन गडाख यांच्या संकल्पनेमधील माऊलींची द्वारी स्वच्छतेची वारी या स्वच्छता अभियान उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. आमदार शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या स्वच्छता अभियानामध्ये श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत 3 टन कचऱ्याची विल्हेवाट लावली आहे. कामिका एकादशीच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यावरती बुधवारी मोठी यात्रा भरली होती. दुसऱ्या दिवशी मंदिर रस्त्यावरती मोठा कचरा साचला होता आणि तो कचरा स्वच्छता अभियानाद्वारे साफ करण्यासाठी हा उपक्रम युवा नेते उदयनदादा गडाख यांच्या संकल्पनेमधनं त्यांच्याच नेतृत्वाखाली माऊलींच्या द्वारी स्वच्छतेची वारी या नावानं स्वच्छता अभियान उपक्रम राबवला गेला. या उपक्रमाचा शुभारंभ नेवासा शहरामधील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यापासून करण्यात आला. स्वच्छता अभियानामध्ये श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, शिक्षक वृंद तसेच नगरपंचायतचे रामदास म्हसे तसेच योगेश सर्जे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. नगरपंचायतच्या वतीनं या अभियानासाठी हँडग्लोव्ज, मास्क देण्यात आले होते. एकाग्रतेनं सर्व विद्यार्थी हे स्वच्छता अभियानामध्ये मंदिर परिसरात साफसफाई करताना दिसून आलेत. अभियानाचा समारोप मंदिर प्रांगणामध्ये करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख मार्गदर्शक वेदांताचार्य हरिभक्त परायण देवीदास महाराज म्हस्के हे होते. तर युवा नेते उदयनदादा गडाख, ॲडव्होकेट सतीश पालवे, नेहल गडाख, साक्षी गडाख, प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्लापुरे, विश्वस्त कैलास जाधव, प्राध्यापक देवीदास साळुंके यांच्यासह प्राध्यापक वृंद या ठिकाणी उपस्थित होता. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.